नमस्कार मित्रांनो, पारू 5 सप्टेंबर प्रोमोमध्ये आदित्य आणि पारू एकमेकाला जेवण भरवतात. आता आदित्यला जाणीव होते, तो हळूहळू पारूकडे जातोय. तो आता स्वतःला आवरण्याचा प्रयत्न करतो. रात्री पारू झोपायची तयारी करत असते. आदित्य म्हणतो, पारू माझं अंथरूण टाकू नकोस. पारू म्हणते, काय झालं आदित्य सर? तो स्माईल करत म्हणतो, आज मी बाहेर झोपतो. आज बाहेर कुणी नाही ना, झोपतो पटकन. तो आता बाहेर जातो, इकडे तिकडे बघतो, अंथरूण टाकतो आणि झोपतो. पण मंदाताई येते आणि आदित्याला बघते. ती स्वतःशी बोलते, हा बाहेर का झोपला? पार्वती आणि याच्यामध्ये भांडण झालं असेल का? असं जर असेल तर आबासाहेबांना सांगावं लागेल. प्रिया आणि आबा रात्री फिरत असतात. प्रिया आबांना अगदी उत्साहाने काहीतरी सांगत असते आणि म्हणते, एवढी मस्ती ना. त्यावर आबा खळखळून हसतात. तेवढ्यात मंदाताई पळत येते आणि म्हणते, आबासाहेब काहीतरी घोळ आहे, आपल्यापासून काहीतरी लपवतात असं वाटतंय. हे ऐकल्यानंतर प्रिया घाबरते. आबा विचारतात, काय झालं मंदाताई? ती म्हणते, अहो ते आपल्याकडे आलेलं जोडपं आहे ना, त्यांच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे असं वाटतंय. आबा म्हणतात, कशावरून? मंदाताई म्हणते, त्या दिवशी बघितलं ना, ती पार्वती प्रियाताईसोबत झोपायला चालली होती आणि स्वयंपाकघरात तो आदिनाथ आणि नंदी झोपत होता. त्या दिवशी असं वाटलं ते नवीन आहे, झालं असेल, पण आज परत ती पार्वती आतमध्ये झोपली आणि तो आदिनाथ बाहेर. आबा म्हणतात, काय? ती होय तर मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघून आले. हे सगळं ऐकल्यानंतर प्रिया जाम घाबरते. मंदाताई म्हणते, आबासाहेब चला तुम्ही तुमच्या डोळ्यानेच बघा. पण जेव्हा मंदाताई आदित्याला बघते आणि आबांकडे जाते त्यावेळेस पारू मात्र मंदाताईला बघते आणि मनात म्हणते, अरे देवा, लय मोठा घोटाळा होणार. तुम्हाला काय वाटतं, आता पारू मंदाताईलाच वेडं ठरवणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.